नमस्कार, मी Shrikrushna Aswar पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत जळगाव जिल्हा व पाचोरा तालुक्यातील नांद्रा या गावापासून काही अंतरावर पाचोऱ्याकडे जाणाऱ्या रस्त्याच्या कडेला असलेला अतिशय सुंदर आई तुळजा भवानी मंदिर. तर हे मंदिर कसे आहे याची संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत. तर तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये नवीन असाल तर हे चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. नांद्रा गावापासून अगदी जवळच पाचोरा रस्त्याच्या कडेला असलेलं आई तुळजा भवानीचं हे मंदिर अतिशय सुंदर निसर्गरम्य असून तुळजापूरच्या तुळजा भवानी मंदिरासारखे दिसणारे प्रति तुळजापूर भवानी मंदिर या ठिकाणी निर्माण केले असून तुळजापूरच्या तुळजा भवानी देवीसारखीच मूर्ती या ठिकाणी स्थापन केलेली आहे. येथे आल्यावर देवीचे दर्शन घेतल्यानंतर आपण तुळजापूरला येऊन तुळजापूर भवानीचे दर्शन घेत आहोत असे या ठिकाणी आपणास फील होते. चला आता आपण या मंदिरावर जाऊया. जमिनीपासून हे मंदिर जवळपास नऊ ते दहा फूट उंचावर असून एकवीस पायऱ्या या मंदिराला आहे. ह्या एकवीस पायऱ्या चढून आपल्याला मंदिरावर जावे लागते. तर हे बघा, आता आपण या सर्व पायऱ्या चढून तुळजा भवानी मंदिरापर्यंत येऊन पोहोचलो आहे. हे बघा, येथे मंदिरासमोर सिंहाची सुंदर मूर्ती आहे आणि मंदिराच्या उजव्या व डाव्या बाजूला दोन वाघाच्या मूर्ती आहेत आणि त्यांच्यामध्ये आई तुळजा भवानी मंदिर आहे. तर चला आता आपण आई तुळजा भवानी देवीचे दर्शन घेऊया. तर हे बघा, हे आहे अतिशय सुंदर आई तुळजा भवानी देवीचे मंदिर. मंदिराचा गर्भगृह हे खूप सुंदर असून त्यामध्ये तुळजापूरच्या तुळजा भवानी देवीसारखीच सेम टू सेम अतिशय आकर्षित आणि मनमोहक स्वरूपातील आई तुळजा भवानीची सुंदर मूर्ती आहे. आई तुळजा भवानीला नमस्कार करूया. असे आपण अतिशय सुंदर आई तुळजा भवानी देवीचे दर्शन घेतले. आता आपण या मंदिराची स्थापना कशी झाली, कोणी केली याविषयी येथे असलेले पुजारी बाबा यांच्याकडून माहिती जाणून घेऊया.
माझं नाव राजेंद्र शिवाजी देशमुख, मुक्काम पोस्ट बोरणा, जिल्हा जळगाव. मी इथे पुजारी आहे नांद्रा गावात. आमच्या आत्याभाऊनी हे मंदिर प्रष्ट केलं आहे. लक्ष्मीकांत जयराम पाटील, राहणार नांद्रा, यांनी हे तुळजापूरला जाताना यांचा गाडीचा हे अपघात होत होता. देवीने त्यांना खूप वाचवलं सगळ्यांना, म्हणून त्यांनी इथे तुळजाभवानीची मंदिराची स्थापना केली. इथे देवीची स्थापना झाली तेव्हा देवीचे पावलं साक्षात उमटले आहे. देवीने इथे आगमन केले. देवीची प्राणप्रतिष्ठा एकदम आनंदाने झाली. मंदिर एकदम चांगलं आहे. देवी सगळ्यांना पावते. हे इथे मंदिराचे हे पावलं उमटले आहे.
अशा प्रकारे मंदिराच्या पुजारी बाबांकडनं या मंदिराची माहिती आपण जाणून घेतली. आता आपण मंदिराच्या बाहेरील परिसर पाहूया. तुळजा भवानी मंदिराच्या बाजूला येथे दत्त मंदिर पण आहे. चला दत्त मंदिर आता आपण पाहूया. हे बघा, येथे हे दत्त मंदिर आहे. दत्त महाराजांचे आता आपण दर्शन घेऊया. हे बघा, इथे अतिशय सुंदर दत्त महाराजांची मूर्ती आहे. दत्त महाराजांना नमस्कार करूया. आणि दत्त मंदिरासमोर येथे हे पत्राचे शेड आहे. या ठिकाणी नवरात्रामध्ये भाविकांची खूप मोठी गर्दी होत असते. येथे होम हवन, पारायण, अन्नदान असे विविध प्रकारचे धार्मिक कार्यक्रम होत असतात. असे अतिशय सुंदर प्रति तुळजा भवानी मंदिर आपण बघितले. ते तुम्हाला कसे वाटले त्याबद्दल लाईक, कमेंट, शेअर आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील.